आम्ही दोघं इथे आहोत म्हणजे आम्हीच दोघं एकमेकांचे खूप मोठे बेस्ट फ्रेंड आहोत असं नाही.
हं.
हं.
मला माझ्या आयुष्यातल्या अनेक टप्प्यांवर अनेक मित्र भेटले, त्यांनी मला घडवलं, बॅटन दिल्यासारखं त्यांनी चार गोष्टी शिकवल्या आणि मी पुढे आलो.
हं.
मी हिच्या आयुष्यात हा एक भाग आहे, तिच्याबरोबर जगतोय. मी असाच असेन आणि आम्ही आयुष्यभर मै मैत्रीच करू वगैरे, मी त्यातला नाही. मी तसा नसेन कधीच. मला जेव्हा मला कळेल की मला अजून पुढे जायचं आहे, काही शिकायचं आहे, काही करायचं असेल तर मी पुढे जाईन. तुला जेव्हा कळेल की तुला काहीतरी शिकायचं आहे, यश इथपर्यंतच होता आणि इथपर्यंतच योग्य होता, तर तिने ते पुढे गेलं पाहिजे मला सोडून.
हं.
आणि हीच हेच फ्रीडम एकमेकांना असावं.
हं.
आणि तिच्या आयुष्यात अनेक, मी इथे आता काय काय होतं माहिती आहे का, आपली यारी मध्ये हे दोघं आलेले आहेत म्हटल्यावर हे दोघं मित्र आहेत आणि हे सगळ्यात जिगरी दोस्त आहेत, असं काहीही नाही. आम्ही काही जिगरी दोस्त नाही. हा आमच्या आयुष्याचा एक काय म्हणतात स्लाइस ऑफ लाईफमध्ये आमच्या आम्ही एकत्र आहोत आत्ता. आणि जोपर्यंत आम्ही एकमेकांना देत राहू ग्रोथसाठी काहीतरी तोपर्यंत आहोत. माझं कुठेतरी संकुचित मन झालं, कुठे तिचं काही झालं, तर आम्ही आमच्या आमच्या मार्गाला लागू. आणि पुढे एक सांगतो की होईल ग्रोथच,
हं.
हं.
काहीतरी वर जाऊ. आणि ग्रोथ म्हणजे आर्थिक नाही, काय
माणसाची एक ग्रोथ असते.
हं.
हा माणूस म्हणून एक ग्रोथ असते ना, ती होईल.
हं. आणि नातं असंच असावं की ज्याच्यात आपण एकमेकांची स्वतःची ग्रोथ करू शकतो.
हं.
हां, म्हणजे माझ्या आणि माझ्या बायकोचं, मी तिच्याशी लग्न करतानाच मी तिला सांगितलं, तुझं जर गोल मी असेन तर लग्न करू नको, कारण माझा गोल तू नाही, तुझा जो गोल आहे त्याला मी सपोर्ट करणं म्हणून आपण लग्न करतोय.
हं. कुठलंही नातं असंच असावं.
हां, तू तुझा गोल ठेव, मी माझा गोल ठेवतो.